ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 5 प्रभाकर कोटकर गार्डन चिंचोली येथे ऐरोली सिनियर सिटीजन्स वेलफेअर असोसिएशनच्या वतीने 16वा वर्धापन दिन सोहळा विरंगुळा केंद्रात प्रमुख पाहुणे खासदार राजन विचारे व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. ऐरोली सिनियर सिटीजन्स वेलफेअर असोसिएशनची स्थापना 2007 मध्ये झाली. या कार्यक्रमाची सुरुवात खासदार राजन विचारे यांचे स्वागत करून व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हार घालून तसेच पुरुष महिला मान्यवरांनी दीप प्रज्वलन करून करण्यात आले. व्यासपीठावर सर्व सिनियर मान्यवरांचे महिला पुरुष यांना राजन विचारे यांनी शाल व पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन स्वागत केले. तसेच असोसिएशनच्या वतीने खासदार राजन विचारे, एम.के. मडवी, विनया मडवी, करण मडवी व इतर सिनियर सिटीजन यांचे देखील स्वागत करण्यात आले. कार्यक्रमामध्ये मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच ज्यांची 75 वय झाले अशा सिनियर सिटीजन नागरिकांना गुलाबाचे फूल देऊन सत्कार करण्यात आले. तर ज्यांचा वाढदिवस 2023 मध्ये होते त्यांना फूल देऊन शुभेच्छा दिल्या. एकूण 300 पेक्षाही जास्त ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती. सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. सदाबहार गाणी सादर करण्यात आली. सर्व उपस्थितींना त्याचा आनंद लुटता आला. कार्यक्रमाचे स्नेहभोजन ठेवण्यात आले होते. सर्व प्रभागातील सभासद महिला पुरुष यांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. ऐरोली सिनियर सिटीजन वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष भाऊराव शिंदे, उपाध्यक्ष प्रकाश लावंड, सचिव सावित्री राव, खजिनदार दिलीप सुखदेव यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
मला वाटतं ऐरोली सिनियर सिटीजन वेल्फेअर असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी आज 16वा वर्धापन दिन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे आणि त्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहे. आज खऱ्या अर्थाने या सिनियर सिटीजनबरोबर आज उपस्थित राहताना या कार्यक्रमाला एक चांगला आनंद झाला की या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांबरोबर आपल्याला ह्या कार्यक्रमात सहभाग होण्याची घेता आला. मी खास करून या संस्थेचे अध्यक्ष शिंदेसाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, धुळ्यावरून आलेले आमचे भदाणे साहेब असतील, सर्व म्हणजे आमचे आर्मीमध्ये काम करणारे भोसले साहेब असतील, म्हणजे ह्या सिनियर सिटीजनमध्ये मला वाटतं पहिल्यांदाच एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होते. मी खास करून MK Madavi आणि विनया मडवी, करण मडवी यांनासुद्धा मी धन्यवाद देतो की त्यांनी या ज्येष्ठांची आज खऱ्या अर्थाने ह्या नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच या ऐरोलीमध्ये विरंगुळा केंद्र हे या ठिकाणी बांधलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने ज्येष्ठ नागरिक या त्याचा आनंद घेत आहेत आणि मी या 16व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद. VK Bhadane, आयस्कॉन अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, या ठिकाणी हा समारंभ पाहून मला फार आनंद झाला आणि राजन विचारे सर खासदार यांनी पुन्हा खासदारकी लढवावी, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि आमचे ज्येष्ठांचे प्रश्न, ज्येष्ठांच्या ज्या मागण्या आहेत, गेल्या 10-12 वर्षापासून आम्ही सारखं त्यांच्या मागे लागतो, परंतु सरकारने अद्यापपर्यंत विचार केला नाही. पण या इलेक्शनमध्ये नक्की विचार होईल आणि आमचे राजन साहेब आपले प्रश्न निश्चित काढतील. लोकसभेमध्ये ते निवडून येतीलच, भरघोस मताने आतापर्यंत निवडून आलेत, महापौर देखील होते आणि आमदार पण होते. म्हणजे अशी ही व्यक्ती पाहून मला विनयशील व्यक्ती, अतिशय नम्र, अतिशय विनय त्याच्यामध्ये मला दिसला आणि मी भाग्यवान समजतो की या कार्यक्रमामध्ये खासदारांच्या बरोबर शिंदे साहेबांनी आमचं फार चांगल्या तऱ्हेने स्वागत केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. या संघाला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी भाऊराव शिंदे या संस्थेचा अध्यक्ष म्हणून काम करतोय आणि या संस्थेची स्थापना 2007 साली झाली आणि या संस्था फाउंडर मेंबर जे आज इथे बरेचसे आले होते त्या लोकांनी हे छोटंसं रोपटं या ठिकाणी लावलं आणि त्याचं एक झाडामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे आणि हे पाहताना आम्हाला अतिशय आनंद होतो आहे की हा कार्यक्रम करायचा होता, पण आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात नव्हता करायचा, कारण आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत, आमच्याजवळ काय आहे. पण आम्हाला MK साहेबांनी आम्हाला चांगलं सहकार्य दिलं, आमच्या पाठीवर हात ठेवला आणि सांगितलं, शिंदे साहेब फक्त माणसं आली पाहिजेत, कार्यक्रम आपण दणक्यात करू. त्याप्रमाणे हा कार्यक्रम आज संपन्न झाला आणि 16 वर्धापन दिन होता. मला अतिशय आनंद होतो आहे. आमच्या सहकार्याने अतिशय छानपणे काम केलं आणि आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत, आजीव सभासद आहेत, ज्या ज्या लोकांना मी नुसतं एका हाकेवर 40 माणसं परवा आली कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी. पण काय एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये थोडं बहुत 19-20 होतं, ते मी अध्यक्ष म्हणून ॲक्सेप्ट करतो, पण पुढच्या वेळेला अजून चांगला कसा होईल याचा आम्ही डेफिनेट प्रयत्न करू. आणि ह्या विरंगुळा केंद्रामध्ये 600चे हळूहळू मेंबर वाढत आहेत. आता आम्हाला थोडीशी जागा कमी पडते, आम्ही MK साहेबांच्या मागे आहे की थोडीशी जागेचं एक्सटेन्शन मिळालं तर बघूया, ते होईल सगळं. पण आमचे जे ज्येष्ठ नागरिक आहे हे अतिशय छानपणे विरंगुळा इथे येऊन करतायत, आनंद घेत आहेत, याच्यातूनच आम्हाला समाधान आहे. आमच्या सचिव राव मॅडम आहेत, आमचे लावण अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत, ही सगळी मंडळी आमची काम करते. आणि जुने माझे जे मेंबर आहेत, माझी कमिटी मेंबर होते, तेही अतिशय आम्हाला सपोर्ट करतायत. आणि येणाऱ्या काळात येणारी कमिटी अतिशय छानपणे काम करावं असं मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि या सगळ्या मंडळींना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.